माझं नाव मच्छिंद्र लक्ष्मण कोकरे, राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझा हा हे बंधुराज आहे आणि मोबाईल नंबर 9665139661.
हे आपले भाऊ. मला सांगा मच्छिंद्र, आता आपली आमची बऱ्याच दिवसापासूनची ओळख आहे. खरं तर आम्ही खूप दिवसापासून एकमेकाला ओळखतो, चांगला आमच्या संबंधातले. आम्ही बिटलमध्ये एक 4-5 वर्ष हे काम करत होते. अतिशय चांगल्या सुंदर शेळ्या आपल्याकडे होत्या.
हो.
ते सगळं मोडून माझा पहिला प्रश्न राहील की तुम्ही मेंढीकडे का वळाला?
<laughs> बिटलमध्ये सर मेंटेनन्स लय आहे.
बरं.
आणि जी आता बिटल तिकडे त्यांची फिरस्ती बिटल आहे, तिला आपण आणून बंदिस्त केली आहे.
हा.
ती थोडक्यात त्याच्यावर जुलूम केल्यासारखं झालं या. आणि ती तिला खाद्य पण आपल्या शेळ्यांच्यापेक्षा दुप्पट तिप्पट लागतं या. त्याचं उत्पन्नाचं वैशिष्ट्य राहतंय 70% एक पिलू देण्याचं प्रमाण आहे तिचं, आणि 30% चान्सेस आहेत की 2 पिलं देण्यात. आणि त्याचं मार्केटिंग होतं न होतं ते अजून वेगळा विषय होता.
पहिल्या 5 वर्षामध्ये चांगलं मार्केटिंग होतं, पण आता मार्केटिंगचं सगळं क्रॉसमध्ये झालंय, त्यामुळे जी ती म्हणते ती माझं भेटलंच आहे.
हा, परत त्याला डासा.
मार्केटिंग पूर्ण डाऊन होत चाललंय आता.
काय म्हणजे
त्यामुळे विकायची थोडीफार अडचण यायला लागली आहे.
कसं आहे मित्रांनो, ठीक आहे, मग तुम्ही इतर शेळ्यांना निवडता, डायरेक्ट आपण मेंढीकडे का वळालो? काय चांगलं काय वाटलं आपल्याला मेंढीमध्ये?
मेंढीमध्ये सर मेंटेनन्स म्हणजे कमी आहे एकदम असा. ताण काय लो क्वालिटीचा चारा आपण खाऊ शकतात तो. कसं शेळ्यांना एकदम हाय क्वालिटीचा चारा लागायचा, मग त्यातनं ते उरलेलं म्हणजे आमच्या काय काय वेळेस आम्ही गायांचं पण खाली उरलेलं ह्यांना फेकून देतो.
अच्छा, मला सांगा, आपण शेळ्याबरोबर काय मेंढ्यांची पिल्लं, मेंढी वगैरे सांभाळत होतो का त्यावेळेस?
संध्याकाळी. नाही नाही, त्यावेळेस काय नव्हतं, फक्त शेळ.
पण त्याच्या आधी?
त्याच्या आधी पण नाही, पहिल्यांदाच आपण करतोय.
पहिल्यांदाच करतो.
हा, फक्त बाजारातून एक दोन एक दोन कोकरी आमच्या आणायचो, ते सांभाळायचे आणि परत विकायचे.
बरं, आता हा राईट, मला तोच अनुभव नक्की ऐकायचा आहे तुमचा की जी आपण बाजारामधून पिल्ला आणत होतो त्याच्यामध्ये केलेली गुंतवणूक, झालेला खर्च आणि नंतर विक्रीचं उत्पादन, ह्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला फरक जाणवतो.
हो,
दोन पैसे राहत राहत होते, कारण प्रत्येक धंद्याला एक बेस असतो.
100%. हो, राहत होते.
हे जरी म्हणले की नाही ह्याच्या आधी सांभाळत नव्हते, पण त्यांना त्या 2 पिल्लाचा 4 पिल्लाचा अनुभव होता की ते पिल्ला आणल्याच्या नंतर कमी मेंटेनन्स मध्ये माझं वाढतंय, बाजारामध्ये विकलं जातंय.
हो,
आणि प्रादेशिक वातावरण सांगेल तर हा डेक्कन हा असा प्रदेश आहे की इथं मेंढीपालन प्रामुख्याने लाखो वर्षापासून केलं जायचं. मग आपला भाग आहे मेंढीपालनासाठी. तुम्ही आता ही पिल्लं कुठून आणली?
ही आटपाडी येत आणली, ते आटपाडी बाजार.
ठीक, आटपाडीतून तुम्ही 10 माद्या आणल्या.
हो, 10 मध्ये.
10 माद्या आणल्या. काय रेंजने आणली ही मादी? मी तुम्हाला दाखवतो सर.
6,000 रुपये आणले ते आम्ही ही माद्या समजा.
6,000 आणल्या. किती दिवसापूर्वी घेतल्या?
हो, एक महिना झाला, उद्या होते 18 तारखेला.
एक महिना होतोय.
हो,
एक महिन्यामध्ये तुम्ही साईज बघू शकता. त्यांचं स्वतःचं सिलेक्शन आहे, कुठल्या व्यापाऱ्यालाही केलं नाही. स्वतः सिलेक्शन करून त्यांनी 6,000 रेंजनी खूप चांगल्या अतिशय लांबार उभार माद्या खरेदी केल्या. त्याच्यात अजून एक तुम्ही नारी सुवर्णाचा नर घेतला, मी नर दाखवतो.
हा नारी सुवर्णाचा नर हा तुम्ही ह्यांच्या क्रॉसिंगसाठी घेतला.
क्रॉसिंगसाठी घेतलेला आहे आपण तो.
आता ह्याच्यातून काय तुमची अपेक्षा आहे असं?
आता ह्याच्यातून आम्हाला ह्याचं क्रॉस म्हणजे ह्याचं जेनेटिक्स आपल्याला ह्याच्यात उतरवायचं आणि दोन पिल्लाचा कन्सेप्ट आहे आपल्याला, जेणेकरून दोन पिल्ल मिळावी.
राईट. आपल्याला पूर्ण वेळ हे बंदिस्त ठेवायचं आहे आणि पिल्लांची संख्या आपल्याला वाढवायची, त्यासाठी आपण नारी सुवर्ण क्रॉस करतोय.
वाढवायचे. हो.
छान, चांगलं वाटलं बघून, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन. मला सांगा आता चाऱ्याचं नियोजन कसं असतं तुमचं?
चाऱ्याचं सकाळी तूर टाकतो आम्ही आणि एक दुपारी वल्ला चारा असतो, त्यात मिक्स असतंय समजा कडवळ, त्यानंतर तुती, शेवरे, हदगा असं काय मिक्स समजा राहतंय.
हां. बरं.
आणि संध्याकाळी एक थोडा टाकतो आम्ही, एक वाळलेला पाला असेल वडाचा, गोळा करून पाटीतनं टाकून द्यायचा आपला तेवढाच वाळला.
हां. बरं, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एक फायदेशीर गोष्ट सांगा. तुम्ही स्वतः ही पिल्लं आणून सेट केलेली आहे, काय काळजी घेतली तुम्ही सुरुवातीला पिल्लं सेट करता?
बरोबर. पहिल्या एक 2-3 दिवस आपली मिनोलेक्स प्लस ची गोळी दिली, कारण ते ट्रेसमध्ये असू शकतात, काय असं ताप येऊ शकतो, काय येऊ शकतं.
हां. बरं. बरं.
त्यानंतर 7-8 दिवसांनी आम्ही PPRचं लसीकरण केलं.
लसीकरण. लस अशा वेळेस केली की ज्यावेळेस पिल्लं सेट आहेत, हां, चांगले आहेत.
टकाटक, हा एक 10 दिवसानंतर ना केलं आणल्यापासून.
म्हणजे आजारी पिल्लांना आपल्याला लस द्यायची नाही.
नाही नाही नाही, आजारी एक पण नव्हतं त्यावेळेस.
ठीक आहे.
आपण चेक करून समजा व्यवस्थित टापमध्ये आहेत म्हणून त्यावेळेस लसीकरण केलं. लसीकरण केल्यानंतर ना आता एक महिने झाले ET plus TT देणार आहे आपण.
ठीक आहे, हे लसींचं झालं. मला सांगा चाऱ्यामध्ये कसं नियोजन केलं सुरुवातीला?
चाऱ्यामध्ये आपल्याला सुका चारा 8-10 दिवस सुका चारा दिला आपण, टरबूजकट.
राईट. म्हणजे मित्रांनो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पिल्लं कुठूनही घ्या, कधी घ्या, कशी घ्या, सुका चारा तुमचा 10-15 दिवसाचा आधी रेडी पाहिजे. ह्यांनाही खूप चांगला रिझल्ट आला आणि मी आता जेवढे गोटे हाताळतोय तिथे सुका चारा जिथे जिथे वापरला तिथे चांगला रिझल्ट आला. कमीत कमी पिल्लं आजारी पडली आणि आजारी पडलेली सुद्धा लवकर नीट झाली.
सुक्या चाऱ्यामुळं एक पण आपलं डणगाळं नाही आणल्यापासून.
हे झालं. बरोबर. सुका चारा, हां,
आपला 10 दिवस तर आपण काय टाकलं नाही यांना, कमी टाकला पण सुका चारा टाकला.
सुका. बऱ्याचशा वेळा आपण ज्यावेळेस नवीन घेतो प्राणी घरी आणतो, आपल्याला खूप वाटतं की पटपट खाल्लं पाहिजे, त्याला हे देऊ का ते देऊ का, ते इतकं व्हरायटी न देता एकच प्रकारचा सुका चारा ठराविक दिवस द्या. टॉनिक ते एक महत्त्वाची गोष्ट आहे
टॉनिक ब्रोटॉन दिला आपण सुरुवातीला आणल्या की एक 10 दिवस सलगच दिलं.
सुरुवातीला, कारण हा बूस्ट देणं पण त्यांना गरजेचं असतं. स्ट्रेसमध्ये असतात, त्यांच्या शारीरिक ताण असतो, मानसिक ताण असतो, चारा वेगळ्या प्रकारचा असतो, जागा एक वेगळी असते, त्यासाठी ब्रुटॉन कंपल्सरी 10-15 दिवस दिलं तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट. आणि चारा. चला तर मच्छिंद्रची संकल्पना तुमच्या लक्षात आली की त्यांनी जे आता माद्या घेतल्या त्या, तर त्या माद्यांना नारी सुवर्णकडून ते क्रॉस करणार आहेत. वेळोवेळी आपल्याला त्यांचे व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील, कशी पिल्लं होतात, कशी डेव्हलप होतात. पण तत्पूर्वी एक चांगलं युनिट त्यांनी आता तयार केलेलं आहे. शेळ्यांचा गोटा बंद करून त्यांनी केलेला आहे. खूप एक्सलेंट प्रकारच्या शेळ्या होत्या, पण शेळ्यांचा मेंटेनन्स थोडासा जास्त येतो आणि त्यातली त्यात इतर राज्यातलं जर ब्रीड असेल तर अतिशय जास्त येतो. चला, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.